नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साऊथ इंडियन पद्धतीने छान अशी मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र अशी इडली कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि तुम्ही ही इडली बघू शकता, छान अशी मऊसूद आणि एकदम जाळीदार झालेली आहे आणि पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी बघितल्यानंतर तुमची इडली कधीही चुकणार नाही. आणि तुम्ही बघू शकता आतपर्यंत मस्त अशी जाळी आणि एकदम हलकी अशी इडली बनवून तयार झालेली आहे. अगदी झटपट, कुठलीही जास्त मेहनत न करता आपण झटपट ही इडली बनवून तयार करू शकतो. तुम्ही इडलीच्या बऱ्याच रेसिपी बघितल्या असत्या, पण ही रेसिपी बघितल्यानंतर तुमची इडली कधीही चुकणार नाही. मस्त मऊसूद आणि जाळीदार बनवून तयार होते. अगदी पहिल्या वेळेस जरी बनवत असताना तर अजिबात तुमची इडली चुकणार नाही. आणि सोबतच आपण छान अशी चविष्ट अशी खोबऱ्याची चटणी कशी बनवायची याचीसुद्धा रेसिपी बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडत असताना तर नक्की एक लाईक करा. चला तर लगेच मस्त अशी मौसूद इडली बनवायला सुरुवात करूया. तर इडली बनवण्यासाठी मी इथं 5 वाटे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही सुरुवातीलाच कुठलीही एखादी वाटी सेट करा आणि त्यानेच माप घ्या. तर मी इथं 5 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले. तांदूळ कुठलाही घ्या, पण जुनाच घ्यायचा आहे. तर मी इथं ह्या वाटीने 5 वाटी असे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने एक सपाट वाटी भरून उडदाची डाळ घेतलेली आहे. तर 5 वाटी तांदूळासाठी एक सपाट वाटी उडदाची डाळ एवढं एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता हे तांदूळ स्वच्छ साफ करून याला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ आणि डाळसुद्धा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. तर बघू शकता इथे मी 4 ते 5 पाण्याने स्वच्छ असे तांदूळ धुतलेले आहेत आणि तांदूळ धुतल्यानंतर तांदूळ बुडतील एवढं याच्यामध्ये पाणी घालून घेतले आणि डाळीसुद्धा धुवून त्याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला 8 ते 10 तास किंवा दिवसभरासाठी असेच भिजत ठेवायचे. तर बघू शकता याला दिवसभर मी असंच भिजत ठेवलं होतं आणि दिवसभर छान असे भिजलेले आहेत. दिवसभर भिजत ठेवलं तर संध्याकाळी बघू शकता मस्त असे छान फुगलेले आहेत. तांदूळ छान असे भिजलेले आणि तांदूळाबरोबर डाळसुद्धा मस्त अशी भिजलेली आहे. आता लगेचच काय करा, आपल्याला 1 वाटी एवढे पोहे घ्यायचे. तर ज्या वाटीने आपण 10 तांदूळ मोजून घेतलेत त्याच वाटीने इथे 1 वाटी पोहे घ्यायचे. जे कांदे पोहे बनवतो तेच हे पोहे. आता हे पोहे एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आणि यालासुद्धा स्वच्छ धुवून भिजत घालायचे. म्हणजे जोपर्यंत आपण तांदूळ आणि डाळ वाटतो तोपर्यंत हे मस्त असे भिजतील. आता एखाद्या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ काढून घ्यायचे. आता जेवढे मावते तेवढे तांदूळ घ्यायचे आणि तांदूळ वाटण्यासाठी आपण जे तांदूळ भिजवलेलं पाणी आहे त्याच पाण्याचा वापर करून जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी टाकत बारीक असे तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असे मी तांदूळ वाटून घेतलेले आहेत. बारीक म्हणजे आपण हाताला वर घेतल्यानंतर थोडंसं असं रवाळ लागलं पाहिजे, एवढं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जसं आपण हातात घेतल्यानंतर एकदम बारीक रवाळ असं लागलं पाहिजे. तर अशा पद्धतीने वाटून घेतले. आता एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचे आहे. तर मी इथं मोठ्या खोलगट डब्यामध्ये ओतून घेतले. तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये ओतलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने मी सगळे इथं तांदूळ वाटून घेतलेले आहेत आणि मोठा डब्बा आहे त्यामुळे तुम्हाला असे दिसतात, पण इथं मी सगळे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेली उडदाची डाळ आणि पोहेसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता सगळे उडदाची डाळ आणि पोहे मी वाटून घेतले आणि हे डब्यामध्ये टाकून घेतलेले. तर मी इथं मोठा डब्बा घेतलेला आहे. आता आपल्याला एकाच साईडने असं सतत याला मिक्स करत राहायचं, असं हलवून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे याच्यामध्ये मस्त अशी हवा भरली जाऊन बॅटर छान असं आपलं फुलतं. तर 5 ते 10 मिनटं असंच आपल्याला नीट असायला मिक्स करत राहायचं अशा पद्धतीने. तर बघू शकता 5 ते 10 मिनटं नीट हलवून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि रात्रभर हे पीठ आपलं असंच मुरण्यासाठी उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता इथं रात्रभर मस्त असं पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे आणि डबल असं फुललेलं तुम्ही बघू शकता. जाळीसुद्धा किती मस्त अशी आलेली, छान अशी जाळी पडलेली आहे, पीठ मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. आता आपल्याला जाळी अजिबात मोडू द्यायची नाही, हलक्या हाताने याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं फर्मेंट झालेलं आहे पीठ आणि मस्त असं डबल फुललेलं आहे. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ हे चवीनेच टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर हे आपल्याला नीट असं जास्त हलवायचं नाही किंवा जास्त असं जोरात मिक्स करायचं नाही, हलक्या हाताने एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर लगेच आपण इडली बनवायला सुरुवात करूया. तर इथे इडलीच्या भांड्यामध्ये 1 ते 2 ग्लास पाणी मी इथं टाकून घेतले. आता हे गॅसवरती फास्ट गॅसवरती याला झाकण ठेवून असं गरम करायला ठेवायचं आहे. तर जोपर्यंत पाणी गरम होते तोपर्यंत इडलीच्या भांड्याला खाली आपल्या असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या इडली अजिबात चुकणार नाही. आणि त्याच्यामध्ये लगेच आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचे. तर जेवढं जेवढं होईल जास्त पण नाही किंवा कमी पण नाही अशा पद्धतीत हे बॅटर याच्यामध्ये काढून घ्यायचे. आणि बॅटर टाकून घेतल्यानंतर हे भांडं थोडंसं असं खाली टॅप करून घ्यायचे, ज्यातली एक्स्ट्राची हवा बाहेर जाऊन इडली सगळ्या बाजूने अशी सारखी फुलते. आता इथं आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. कडकडीत पाणी गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपल्याला हे इडलीचे भांडे ठेवून घ्यायचे आहे. हे इडलीचे आपले साचे ठेवण्याआधी पाणी एकदम कडकडीतच गरम असावं. नंतर झाकण लावायचे आणि आपल्याला 10 ते 12 मिनटं फास्ट ते मिडियम गॅसवर त्याला वाफवून घ्यायचे. तर बघू शकता 10 ते 12 मिनिटांनंतर मी गॅस बंद करून घेतला होता आणि 5 मिनटं असंच झाकण ठेवलं होतं. तर 5 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आणि हे इडलीचे साचे आपल्याला खाली काढून घ्यायचे. पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला ही इडली काढून घ्यायची. तर बघू शकता पूर्ण थंड झाल्यानंतर एकदम सहज आपली इडली निघू राहिली आणि बघू शकता इडली मस्त मऊ जाळीदार अशी बनवून तयार झालेली आहे. कुठंही अजिबात अशी कडक किंवा आतट झालेली नाही आहे. मस्त मऊ आणि जाळीसुद्धा किती छान पडलेली आहे. एकदम पांढरी शुभ्र अशी दोन्ही बाजूनी मस्त अशी याला जाळी आलेली तुम्ही बघू शकता. छान अशी पांढरी शुभ्र आपली इडली बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवले ना अजिबात तुमच्या इडल्या चुकणार नाही. तुम्ही बघू शकता किती मऊसूद बनलेली आणि एकदम छान बनलेली आहे. एकदम हलकी आपली अशी इडली बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या इडल्या आपल्याला तयार करून घ्यायच्या. बघू शकता दुसऱ्यासुद्धा भांड्यातून इडली काढून घेतलेली आहे आणि दुसरीसुद्धा बघू शकता एकदम छान अशी इडली आपली झालेली आहे. जाळीसुद्धा एकदम छान अशी पडलेली आहे. आता आपण इडलीबरोबर खाण्यासाठी छान अशी चविष्ट खोबऱ्याची चटणी कशी बनवायची याची रेसिपी बघूया. तर मी इथं अर्धी वाटी एवढं खोबरं घेतलेलं, असं बारीक तुकडे करून घेतलेले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे टाकून घ्यायचे.
तुम्ही याच्याऐवजी ओलं नारळसुद्धा घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला भाजकी चण्याची डाळ टाकून घ्यायची. कुठल्याही किराणा दुकानात एकदम सहज ही डाळ भेटते. आता त्याच्यामध्ये लगेच 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि छोटा अद्रकचा तुकडा बारीक कट करून घेतला आहे, तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर लगेच आपल्या इथं छोटा 1 चमचा साखर टाकून घ्यायची. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्ही एक लिंबाचा रस किंवा दहीसुद्धा टाकू शकताय. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला इथं मीठ टाकताना दाखवायचं स्किप झाले माझ्याकडून, त्यामुळे सॉरी, पण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या वाटीत ही चटणी आपल्याला काढून घ्यायची. तर बघू शकता छान अशी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी अशी सुद्धा खाऊ शकता किंवा याला तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकता. तर मी इथं फोडणी देऊन घेणार आहे. तर फोडणी देण्यासाठी एका वाटीमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करून घेतले, एकदम कडकडीत गरम करून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आणि ही फोडणी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता फोडणी टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित याच्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि बघू शकता छान अशी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. अगदी बघताच तोंडाला पाणी, एवढे छान आणि एकदम चविष्ट आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. आता इकडं आपली इडलीसुद्धा बनवून तयार झालेली आहे आणि खूप छान अशी इडलीसुद्धा बनलेली आहे. आता मी सांबारसुद्धा बनवून घेतलेले आहे, पण सांबार बनवायची रेसिपी अगोदरच या चॅनलवरती अपलोड केली होती, त्यामुळे मी आता सध्या दाखवली नाही आहे. तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकताय. बघू शकता छान मऊसूद जाळीदार अशी आपली इडली बनवून तयार झालेली आहे. सांबारबरोबर चटणीबरोबर एकदम अप्रतिम अशी लागते. कुठलीही जास्त मेहनत न करता एकदम झटपट आणि एकदम छान अशी आपली इडली बनवून तयार होते. आणि तुम्ही बघू शकताय आतपर्यंत अशी जाळी आलेली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील एवढी छान आपली ही इडली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही इडली चटणीबरोबरसुद्धा खाऊ शकता. चटणीबरोबरसुद्धा एकदम छान अशी लागते किंवा सांबारबरोबर तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडेल त्याच्याबरोबर खाऊ शकता. एकदम मस्त अशी झालेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने इडली बनवली ना, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते अजिबात तुमची इडली चुकणार नाही. अगदी पहिल्या वेळेस जरी बनवत असताना अजिबात चुकणार नाही, कारण एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला इडलीची रेसिपी दाखवलेली, त्यामुळे नक्की करून बघा. आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअरसुद्धा नक्की करा आणि नक्की एक लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.